मम्मी लय हौरी आहे असताना.
नरड्याच्या खाली घासत तरी द्या.
मी माघारी तिकडे फ्रेश व्हायला गेलो तोवर एवढा बुकना केला. त्या हॉटेलवाला सुद्धा म्हणला असं बकासुरच आलाय जेवाय आज.
त्या म्हणल्या मी त्या मी त्यांना म्हणलं होतं मला भूक लागली आहे म्हणून.
थोडी लाज बीज धर जरा. प्लेटवर प्लेट, प्लेटवर प्लेट, पाचवी प्लेट आहे पाचवी.
असू द्या, भूक लागली.
बिल किती?
दोन दोन घेतले हातात घालून, दोन दोन हातात घेतले.
आग पडली का पोटात आग? चिवड्या ऐ. तर मित्रांनो finally आम्ही निघालेलो आहे पुण्यामधून. तर आता थोड्याच वेळात, थोड्याच वेळ नाही, कमीत कमी किती दोन तीन तास लागतीलच.
तीन तास.
शिव अयो लयच मजा वाटायला लागली तुला, गाडीत बसलीये. आ
कुठे मी?
थांब थांब दोन मिनिटं शिव.
ए
तर चला मग त्या शो मध्ये पोचतोय आपण. थोड्याच वेळात गेटवर गेल्यावर आता बघूया किती वेळात पोचतोय आता. तर मित्रांनो ट्रॉफिक लागलेलं आहे. ट्रॉफिक आता टेन्शन आलं, पोचतोय का नाही टायमिंगवर. परी बी झोपली होती, उठली. चिव झोपली.
हॅलो हॅलो,
चिव का काय झोप आवरत नाही. हो ड्रायव्हर साहेब लवकर पोहोचवताल ना?
कोण येणार आहे?
हा टायमिंग वर.
येऊ दे की.
आणि ट्रॉफिक लागल्यावर काय हवेत ना नेणार काय गाडी?
हे काय आता आज संध्याकाळी तुमच्या जवळ येणार आहे आम्ही.
परे बाळा उठली का? बर बर, लय झोपली होती तू, अजून झोप थोड्या वेळ बाळा.
मग सकाळी लवकर निघायचं इथनं.
परे संध्याकाळी झोपायच नाही लवकर,
हा, ल- लवकर निघायचं.
शोला था जागा राहायचंय. किती वाजेपर्यंत?
उद्याच्याला आपल्या साड्याच्या दुकानात.
किती राहिले अजून?
चार. आता पोलीस आहेत पुढं.
आ पोलीस आता जाऊन देताल का नाही आपल्याला?
पोलीस. हा, जाऊन देतात. असलं घातल्यामुळं मग जाऊन देतात.
कसलं घातलंय काय ते?
असलं ते असं लावायचं.
<laughs> त्याला सीट बेल्ट म्हणतात.
बेल्ट.
काय म्हणायचं?
आबा बघा, हे येत ना
ही पोलीस जाऊन देणार नाहीत का आपल्याला?
येत आहेत पोलीस.
हा आपण सीट बेल्ट घातलंय की.
हा, तुम्ही का घातला नाही?
<laughs> मला नाही की बाळा, पुढंच आहे तुम्हाला.
माग बघा माग.
आ होय चिवड्या, ए काय होतंय तुला? काय होतंय? खुई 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 खुई. हा
इलेक्शन कसं त्याला
ड्रायव्हर साहेब किती राहिले हो? किती राहिले?
दारू साहेब म्हणलो का ड्रायव्हर साहेब म्हणलो?
किती किलोमीटर? चाळीस किलोमीटर आहे का?
सव्वीस सव्वीस
सव्वीस किलोमीटर. बर बर बर.
सव्वीस किलोमीटर चाळीस मिनिटात होतोय. मी मग
दहा किलोमीटर राहिलेला आहे तर ट्रॉफिक लागलंय जाम.
बाबा
ट्रॉफिक नाही, टोल नाक्यावर आहे.
कुठं आहे?
टोल नाका.
टोल नाक्यावर आलोय बाई.
हम्म.
वाशी टोल नाका.
वास
वाशी टोल नाका. होय
बाबा येतोय माणूस
वास येतो वाटतं टोल नाक्याचा. वास येतोय वाटतं टोल नाक्याचा होते.
होय.
मागायचं माणूस
हा. मग कसं वाटतंय?
काय लय भारी, पण इतकी कंबर दुखायला लागली.
काय चिवड्या कसा झोपलाय, इथून तिथून झोपतय. आणि परत झोपली का तू थोडी तरी?
मग
उठले म्हणे वाटले.
जोरात होती की चालू.
झोपच वाटायला लागले आता.
मला वाटलं ट्रॉफिकच लागलंय, पुढं बघितलंच नाही. आ
बाबा झोपच वाटायला लागले एसीनं.
झोप वाटायला लागले आणि झोप झोप आता दहा मिनिटात राहिलं तर दहा किलोमीटर राहिलं आता बाळा.
हा भूक लागली
भूक लागली आता उतरलं की खायचंच बाळा. हम्म
बाबा.
पोरगी हा
मला आपण नाही येत, कसं कार्यक्रम झाला ना पाण्यात नाही यायचं.
पाण्यात यायचं,
हा railway
पाण्यात दिसत नाही.
bye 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 railway railway गेली.
तर मित्रांनो finally पोचलेलो आहे. इथून फक्त सातशे मीटर राहिलेला आहे. शिवकशी झोपली बघा. सातशे मीटर राहिले आता. थोडं लय भुका लागल्या तर थोडासा नाश्ता करतो.
तिकडनं थांबा
गेला घे की गावली का चप्पल? घे पोरेला हात धर ग, घे तिला. चल देतो मी हिला, घे पहिले.
तेवढी एक चप्पल द्या माझी.
भजी मागवले, भजी पाव.
हो, अजून एक
अजून एक द्या. अरे तुला काय पाहिजे?
इथं बस.
काय पाहिजे तुला? ओय काय घेतलंय ती?
नाही काय
<laughs> चो अयो काय खाता? वडापाव खाता, पावभाजी खाता काय? मागव काय मागवायचं ती? अरे तुला काय खायचंय?
मला काय जाईल बाकी
आ भजी पाव.
तुला पाहिजे पाव.
मला काय काय
चिवड्या बघ कसे खाते.
धर धर की लावून दिलंय तुला, नुसतं.
हा खा चिवड्या बघ कसं खात हे बघ.
दोन दोन घेतले हातात अजून, दोन दोन हातात घेतले.
आग पडली का पोटात आग? चिवड्या ऐ
हा चालेल.
आग पडली काय? एका हातात पाव एका हातात कसं खातय? लय भुका लागल्या त्या.
परे होय, अजून मागवायचं का? खावा पोट भरून. थोडी लाज बीज धर जरा. प्लेटवर प्लेट, प्लेटवर प्लेट. पाचवी प्लेट आहे, पाचवी.
असू द्या, भूक लागली.
बिल किती, बिल किती होईल? मुंबई आहे हे.
बारा रुपयालाच प्लेट आहे, लय महाग नाही.
फक्त बारा रुपये.
हा.
आणि मला माहित नव्हतं. तर मित्रांनो बघा, बारा रुपयाला प्लेट आहे.
हा, एक भजी पाव बारा.
बारा रुपयात बघा किती भजी, दोन पाव देतात. परे मग मी इथं काय आग पडल्यासारखे करायला लागली.
पण चटणी
अहो, भूक लागली मला बी.
तुला बी लागली का? मम्मीनं पाच प्लेटा खाल्ल्या त्या.
काय खाऊ? डोंगर खाऊ का?
आ
काय तुमचा मोबाईल खाऊ का?
थांब थांब, द्यावं आमच्या परीला पटकन.
काय पाहिजे?
काय द्यायचं परीला? भजी दे की. संपली का?
एकच आहे पाव.
पाव द्या एक.
संपलं का काय?
पाव संपले.
पाव संपले.
हा, भज्जी पण संपले.
का लाज बीज हाय का? सगळे हॉटेलचं पाव खाऊन टाकलं तुला, ठेवलं नाही आम्हाला.
जाऊ द्या त्यांचं.
काय तिकडं
धर परत.
मग मीच एकटा माग राहिलोय, मलाच राहिलं नाही.
तीनच प्लेट झाल्या त्याने केल्या. खावा एवढा ह्याचा. चला आता फिफ्टी फिफ्टी.
अरा रा रा रा, काय नशीब आहे.
तीन छह प्लेट हो गया भज्जी पाव.
आता पाव नाहीच का मग?
पाव मंगाने का?
हा आहे का आसपास कोणी? ओके, मागव ना. तर मित्रांनो, ह्या बॉक्समध्ये कमीत कमी शंभर पाव असतील. कोणी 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 खाल्लं एवढं पाव?
मम्मा.
मुंडकं झाकते, मुंडकं झाकते.
नरड्याच्या खाली कसं तरी द्या.
मी महागारी तिकडे फ्रेश व्हायला गेलो तोवर एवढा बुकना केला. त्या हॉटेलवाला सुद्धा म्हणला असं बकासुरच आलाय जेवाय आज.
त्या म्हणल्या, मी त्या मी त्यांना म्हणलं होतं मला भूक लागली आहे म्हणून.
हा आणा, काय असेल तेवढं आणा, भरपूर आणा.
मग ते म्हणले हम्म हा,
डेली पडत नाही म्हणा. मी आता कमीच पडलं शेवटी.
अजिबात नाही.
हो का, पाव संपल्या तर त्यांना म्हणलं तर त्यांनी राईस प्लेट लावलाय आता. बरे, राईस प्लेट मागवला.
होय, लांब येतं का आपलं?
अजून काय भुकीची भरलेलं नाही, पोट भरलेलं नाही.
ना आता पोट भरतंय.
हा, चांग पुष्कळ लागतं.
अहो पप्पा, मम्मी लय हवरी आहे असताना.
आणा, राईस प्लेट आली. नाही नाही, येलो पुरेल का? पुरेल.
Fifty fifty.
तर नाश्ता झालेला आहे. आता चला, पंधरा मिनिट बाकी राहिल्यात. होय शिवड्या, ते टाकल्या काय खाताय? तर चला मित्रांनो.
दिसाय.